सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार अर्चना घारे परब यांनी आज पवित्र मतदानाचा हक्क सावंतवाडी तालुक्यातील त्यांचं माहेर असलेल्या भालावल येथे बजावला आहे. यावेळी त्यांनी सर्वप्रथम श्रीदेवी सातेरीचे मनोभावे दर्शन घेत आशीर्वाद घेतला. मी जनतेची उमेदवार असून जनता माझ्या पाठीशी आहे. माझी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील सामाजिक बांधिलकी आणि माझी कार्य करण्याची क्षमता ही जनतेला आवडली आहे. त्यामुळेच मला विजयाची संपूर्ण खात्री आहे, असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. यावेळी त्यांचे पती व उद्योजक संदीप घारे तसेच अनेक ग्रामस्थ, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
माझ्या भालावली या गावी श्रीदेवी सातेरीस नमस्कार करून माझ्या मतदानाचा हक्क बजावला. आपणही सर्वांनी मतदानाचा हक्क बजावावा. अतिशय चांगलं वातावरण आहे. गेले 15 दिवस जो प्रतिसाद मिळाला त्यामुळे मला विश्वास आहे की जनता जनार्दन माझ्या पाठीशी आहे आणि जनताच्या दरबारात मला न्याय मिळेल. त्यामुळे 23 तारखेला गुलाल हा आम्हीच उधळणार आणि विजय हा आपलाच असणार, हा विश्वास मला आहे.